आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे आशेचा अंकुर दे, आई जगदंबे आई जगदंबे तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती वाट पाहू किती लाट माय.
करंजाडे येथे दुर्गा माता मंदिरात सुरू असलेल्या शारदीय नवरात्र उत्सवात धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाची रेलचेल पाहायला मिळत आहे. महिला व मुलींच्या विविध कलागुणांना व्यासपीठ मिळावे यासाठी विशेष स्पर्धांचे आयोजन केले आहे. उत्सवाच्या निमित्ताने रांगोळी, नृत्य, पाककला, होम मिनिस्टर, चित्रकला स्पर्धा अशा अनेक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धांना परिसरातील महिला व मुलींचा मोठा प्रतिसाद मिळत असून त्यांच्या सहभागामुळे नवरात्र उत्सवाला वेगळे सौंदर्य लाभले आहे. नवरात्र उत्सव काळात दररोज सकाळ संध्याकाळ आरती, देवीचा गजर, भजने व कलागुणांना वाव देत मंदिर परिसरात दिवसरात्र भक्तांची गर्दी उसळत आहे. देवीच्या दर्शनासाठी परिसरातील येणारे भाविक उत्स्फूर्तपणे उपस्थित राहत आहेत. उत्सवाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी दुर्गामाता मंदिर नवरात्र उत्सव समितीचे कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला मंडळ व युवक वर्ग अपार मेहनत घेत आहे. स्थानिक समाज बांधवांच्या सहकार्यामुळे करंजाडे गावातील हा उत्सव एक भक्ती, संस्कृती आणि सामाजिक सलोख्याचा नवरात्र उत्सव ठरत आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे ओला दुष्काळातील नुकसान लवकर भरून निघावे यासाठी उपजिल्हा प्रमुख शिवसेना उरण विधानसभा विनोद साबळे यांनी शेतकरी बांधवांची व्यथा व्यक्त करत शेतकऱ्यांचे नुकसान भरून निघावे यासाठी दुर्गा मातेच्या चरणी प्रार्थना केली.
निश्चितच सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना नवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
करंजाडे गावामध्ये गेले पंचवीस वर्ष आम्ही नवरात्र उत्सव करतोय. या वर्ष अगदी आनंदाचा क्षण आहे की या वर्षी आपण मंदिराचं पुनर्बांधणी केलेलं आहे आणि त्यामुळे करंजाडे गावामध्ये नव्हे संपूर्ण शहरामध्ये उत्साहाचं वातावरण आणि सर्वांनी सांगितलं की आपण पुन्हा एकदा नवरात्र उत्सव चालू करूया. आणि आपण पाहिलं तर चौथा दिवस आहे आणि अतिशय उत्साहामध्ये इथे बालकलाकारांचे काल पाहिले असेल तर सोलो डान्स होते आणि आज ग्रुप डान्स आहेत, खूप मोठा प्रतिसाद मिळतो.
या ठिकाणी खासदार बारणे साहेब यांनी या ठिकाणी येऊन दर्शन घेतलं. एकूणच शिवसेनेचा पाठबळ आपल्या पाठीमागे आहे आणि कार्यकर्त्यांचे पाठबळ पाहायला मिळतंय. एकूणच जनतेला काय
निश्चितच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना खासदार बारणे साहेब असतील, मंत्री भरतशेठ गोगावले असतील, आमदार महेंद्र थोरवे असतील, हे सर्व नेत्यांचा मला पाठबळ मिळतोय आणि म्हणूनच करंजाडे शहरामध्ये आमचा महिला वर्ग असू द्या, पुरुष असू द्या, तरुण असू द्या, खूप मोठ्या प्रमाणामध्ये करंजाडे शिवसेनेला प्रतिसाद मिळतोय आणि शिवसेना ही करंजाडेमध्ये एक नंबरवर आणण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतो.
तर दहा दिवसामध्ये कशा प्रकारचे कार्यक्रम असणार आहे?
मराठी
पहिल्या दिवशी आपण पाहिलं की नवरात्राची ह्याच्यामध्ये आरती वगैरे झाली, दुसऱ्या दिवशी रांगोळी स्पर्धा झाली, काल आपण पाहिलं असेल तर सोलो डान्स झालेले आहेत, आज पाहिलं तर ग्रुप डान्स आहेत, उद्या जर का आपण पाहिलं तर जेवण महिला आमच्या जेव जेवणाचे पदार्थ घेऊन येणार आहेत त्याची एक स्पर्धा आहे. त्यानंतर परवा पाहिलं आपण तर होम मिनिस्टर आहे, रविवारी पाहिलं तर रांगोळी चित्रकला स्पर्धा आहे. रोजच्या रोज विविध कार्यक्रम आम्ही ठेवले, कारण जेणेकरून आपले जे इथे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून किंवा भारताच्या कानाकोपऱ्यातून जे बांधव भगिनी इथे राहायला आले आहेत त्यांना इथे हा सुद्धा करंजाडे हे आपलं घरच वाटलं पाहिजे आणि प्रत्येक सण उत्साह साजरा केला गेला म्हणून आम्ही प्रत्येकाला कलागुणाला वाव मिळावा म्हणून विविध स्पर्धा आम्ही ठेवलेल्या आहेत.
मराठी आरक्षण मुद्द्याला आपण खूप पाठबळ दिलं. एकूणच कार्यकर्ते आपल्या सोबत होते आणि अंबा मातेकडे काय मागाल, मराठी आरक्षणाच्या बाबतीत पुढे कशा
निश्चितच मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरलो, काम केलं, आदरणीय मेटे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं, संभाजीराजांच्या नेतृत्वाखाली काम केलं आणि आज आपण पाहिजे जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. निश्चितच आज आता महायुती सरकारने मराठा न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि जवळजवळ न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे, त्याचं इम्प्लिमेंट पण होईलच. पण याचबरोबर आई तुळजाभवानी चरणी एकच प्रार्थना करतोय की माते आता पाऊस पुष्कळ झालेला आहे आणि मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो दुष्काळ ओला दुष्काळ पडलेला आहे, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांच्या शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघावं यासाठी आणि त्यांचे जे काय हाल अपेष्टा होतात आता पाऊस थोडासा कमी करावा ही आई तुळजा भवानी चरणी ही प्रार्थना करतो.
सर, जिल्हा संघटनामध्ये विविध ठिकाणावर पक्षप्रवेश करताना दिसत आहेत, काय सांगाल? आपल्यातलेही काही पक्षप्रवेश करणार आहेत, तर काय सांगाल?
निश्चितच आपण पाहिलं असेल की या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज कुठल्या पक्षाकडे ओघ आहे तो तो फक्त शिवसेना शिवसेनेमध्ये, कारण आमचे नेतृत्व आहे आदरणीय शिंदे साहेब हे तळागाळातील आहेत. आपण पाहिलं असेल कुठलंही संकट आलं या महाराष्ट्रावरती तर पहिले धावतात ते एकनाथ शिंदे साहेब. आज आपण भगिनींच्या माध्यमातून जर का बघितलं असेल, याप्रमाणे जी योजना चालू केली भगिनींची महिन्याला पंधराशे रुपये, ते सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांनी केले. शेतकऱ्यांसाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये आज शिंदे साहेब वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपण पाहिलं असेल तर संपूर्ण अख्खी टीमच एक कक्षच आहे आणि प्रत्येक वैद्यकीय कसा का त्याला मदत होईल त्यासाठी आम्ही काम करत असतो. आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये एक नंबरला कुठे पक्षप्रवेश असतील तर आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख शिंदे साहेबांच्या या शिवसेनेमध्ये होत.
Vaartankan bureau report, Panvel.